राम राम मंडळी, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता बऱ्याच दिवसानंतर आपला ऑन स्क्रीन व्हिडिओ मध्ये रील वगैरे टाकलाय कामामुळं. आणि आता इम्पॉर्टंट विषय असा आहे की अ, सध्या पाऊस आहे, टोमॅटोची लागवड सुरू आहे, काहींची लागवड सुरू होणार आहे आणि काहींची ऑलरेडी पंधरा मेची लागवडी अ, केलेली आहेत. तर एक जनरल हा व्हिडिओ आजचा रेकॉर्ड करायला मागचं कारण काय होतं की टोमॅटोची काळजी कशी घ्यायची या दिवसांमध्ये, येणाऱ्या दिवसांमध्ये. एक आता तुम्ही बघितलंय की मध्ये धो धो पाऊस पडला, पाऊस उघडला, त्याच्यानंतर परत पाऊस पडलाय, परत उघडलाय. आता आत- आजही पाऊस उघडलाय, उद्या सांगता येत नाही, आभाळ वगैरे लागलंय तर पाऊस पडू शकतो. तर मग जनरली काय काय काळजी घ्यायची आपल्याला, ज्या पंधरा मेचे जे लागवड आहे त्यांची काय काळजी घ्यायची, एक थोडक्यात आढावा सांगतो. जे आता लागवड करणार आहे त्यांची काय काळजी घ्यायची आणि तुम पुढं पंधरा जुलै जे लागवड करणार आहे त्यांनी काय काळजी घ्यायची, हे सर्वांचा आपला एक एकत्रित व्हिडिओ असणार आहे. तर थोडक्यात विषय म्हणजे तिन्ही असू द्या लागवड, पंधरा मेची लागवड असू द्या किंवा आता लागवड सुरू झाल्या त्यांची असू द्या किंवा पंधरा जुलैची लागवड असू द्या अपकमिंग किंवा पंधरा जूनची अपकमिंग असू द्या, सगळ्यांना एकच विषय कॉमन आहे की तुम्हाला पेस्ट अँड डिसीजवर नियंत्रण ठेवणे, म्हणजे किडी आणि रोगांवर नियंत्रण इथून पुढे महत्वाचं असतं. किडीपेक्षा बी रोगांवर नियंत्रण करणं खूप खूप महत्वाचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. मी मागेही व्हिडिओ तुम्हाला टाकला होता की Dusting पंपाचा आहे त्याचा वापर सुरू करा, आम्ही वापरला, त्याच्यावर मी पुढे बोलतोय. आता काय काय होऊ शकतं, सर्वात पहिले तुमचा अ, करपा म्हणजे अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट, त्याच्यानंतर पानांवर येणारे ठिपके, त्याच्यानंतर आपण काय म्हणतो भुरी आणि डाउनी मिल्ड्यू, एवढे जे रोग आहेत टोमॅटोचे ते जनरली येऊ शकतात. त्याच्यानंतर आमच्यासारखा जो जुना प्लॉट आहे याच्यामध्ये भुरीचं प्रमाण वाढू शकतं. त्याच्यानंतर पानांवर डाग पडणे, थोडे पानं अ, अशा प्रकारे पिवळे होणे, हे लेट ब्लाईटचे लक्षण आहेत. तर या पिकांवर आता जुन्या प्लॉटचा असा आहे की त्याच्यावर कंट्रोल तर करणं आपलं महत्वाचं आहे, पण नवीन प्लॉटवर जे अर्ली स्टेजमध्ये येणारा अर्ली ब्लाईट आहे त्याचाही चांगल्या प्रकारे तुम्हाला कंट्रोल करता आला पाहिजे. मार्केटमध्ये फंजीसाईड खूप मोठे आहेत, पण ओळखणं खूप महत्वाचं आहे. माझा पहिलाही व्हिडिओ होता की उशिरा येणार आणि लवकर येणारा करपा कसा ओळखायचा, आणि आताचाही तो व्हिडिओ असणार आहे. आता काळजी काय असणार तुम्हाला, पाऊस पडून गेल्यानंतर शेतामध्ये पाणी साठलं नाही पाहिजे, साचलं नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. पाणी जर बाहेर कसं काढता येईल हे काढा. जे लागवड करणार असेल त्यांनी उंच बेड जो आपला नेहमीचा आहे तो वापरा. उंच बेड वापरल्यामुळे काय होईल, पाणी लवकर निथरून जाईल. अ, उताराला तुम्ही आडवी पेरणी, आपला जुना विषय होता, पण टोमॅटोला उताराच पेरणी करा, जेणेकरून पाणी निघून गेलं पाहिजे, म्हणजे पाणी साचू देऊ नका. दुसरी गोष्ट मी तुम्हाला हजार वेळा सांगतोय, पाऊस पडून गेल्यानंतर जर तुम्हाला फवारणी शक्य होत नसेल तर तुम्ही Dusting करा. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागायतदारांना सांगायची गरज नाही, ते ऑलरेडी Dusting करून करून त्यांचं पीक अक्षरशः वाचवतात. तर टोमॅटो पिकालाही तुम्ही Dusting करा. डस्टर पंप तुमच्या लोकल मार्केटमध्ये भेटत असेल तर ते अवेलेबल करून घ्या. नसन भेटत लोकल मार्केटमध्ये तर माझ्याशी संपर्क सांगा साधा, मी तुम्हाला Dusting पंप उपलब्ध करून देऊ शकतो. दोन प्रकारचे Dusting पंप आपल्याकडे आता, जो फोर स्ट्रोक.